श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी. श्रावण वद्य पंचमीचा दिवस नागपंचमी म्हणून ओळखला जातो. नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्याच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण, आरोग्यसंपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. हिंदू धर्मामध्ये नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शिवाच्या गळ्यातील वासुकी नाग, तर भगवान विष्णू शेष नागावरती विश्रांती घेतात. त्यामुळे या नागदेवतांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला नागांची पूजा करून शिव आणि विष्णू या दोघांच्याही कृपा आशीर्वादास आपण प्राप्त होतो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्पभय दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष कमी होतात. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करण्याबरोबरच उपवासही केला जातो. नागपूजेला जोड म्हणून काही नियमांचे पालन करा असे सांगितले जाते. नागपंचमीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत हे आता आपण जाणून घेऊया. या दिवशी मातीच्या नागमूर्तीची पूजा केली जाते आणि उपवास केला जातो किंवा पाटावर रांगोळीचे अथवा रक्तचंदनाचे 9 नाग काढावेत. या 9 नागांची नावे अशी आहेत: अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया. याप्रमाणे त्यांच्या नावांचा उच्चार करून पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, तसेच काही ठिकाणी मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप आणि दीप लावून पूजा केली जाते. दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशीच जनावरांसाठी गवत कापून ठेवतात. महिलांनी देखील किचनमध्ये चाकू, सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला कापू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो. त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खाऊ शकतात. नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थही खात नाहीत. या दिवशी नवनाग स्तोत्राचे पठण केले जाते.